नमस्कार मित्रांनो, explorer parag या यूट्यूब चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या देहू या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आज आपण भेट देणार आहोत bhandara dongar. Bhandara dongar म्हणजे हा डोंगर जिथे संत तुकाराम महाराजांनी त्यांची गाथा लिहिली. तर ह्या डोंगरावरती संत तुकाराम महाराजांचं मंदिर आहे आणि लेणी आहेत. तर आपण चला त्या पाहायला जाऊ.
हे आहे प्रवेशद्वार.
मित्रांनो, या डोंगरावरती जायला आपल्याला खूप चांगला रस्ता आहे. तर आपल्याला चालत जावं लागत नाही, या डोंगरावरती. अगदी डोंगरापर्यंत वरपर्यंत रस्ता जातो. गाडी आपली आपण इथं पार्क केलेली आहे आणि आता इथून भंडारा डोंगरचा मंदिरामध्ये जायचा हा रस्ता चालू होत आहे. हे तुकाराम महाराजांचे जुने मंदिर आहे आणि नवीन मंदिराचे काम चालू आहे. तर चला आता आपण या मंदिरामध्ये जाऊन तुकाराम महाराजांचे दर्शन घेऊया.
आणलेली आहे ॲक्च्युली इथे. हे बघा, हे रेडीमेड स्ट्रक्चर आणलेलं आहे आणि इथे रेडीमेड स्ट्रक्चर फिट करत आहेत. जसं राम मंदिराला केलेलं आहे अयोध्येमध्ये, तसं सेम. हे बघा, हे रेडीमेड स्ट्रक्चर आणलेलं आहे इथे आणि ते फक्त फिट करत आहेत. हे बघा, हे खांब, रेडीमेड खांब. मंदिराचं काम चालू आहे आणि हा मंदिराकडून पूर्ण परिसर दिसत आहे आजूबाजूचा. सुंदर, अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. देहू, आळंदी, पुणे, तळेगाव असा नजारा मी बघितला होता चित्तोडगडवरून. चित्तोडगडवरून पण सेम असंच मैदान दिसत होतं मोठं, लांबच्या लांब. तसंच सेम हा आता मी बघतोय भंडारा डोंगरावरून. तर आत्ता आपण चाललेलो आहोत इथे खाली लेण्यांकडे. हा बघा, हा उतार आहे आणि हवाही खूप आहे, त्यामुळे आवाज थोडा कमी येत आहे. हवा डेंजर हवा सुटलेली आहे. होते जरासा तरी पाय घसरला तरी आम्ही डायरेक्ट दरीत. पावसाळ्यामध्ये खूपच जास्त रिस्की आहे हे इथं येणं, कारण या दगडांवरती शेवाळ्या वगैरे असणार, तर त्यामुळे तिकडनं चालत जाणं रिस्की असणार. आता थोडा प्रॉब्लेम असा झाला आहे की आम्हाला इथे कुठे रस्त्याला जाताना लेणीकडे जायला रस्ता असं काहीच लिहिलेलं नाही आहे, त्यामुळे आम्हाला आता आमचीच वाट शोधत जावं लागत आहे.
चला डोंगराच्या कडे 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 जाऊ. हा ती होती पाईपलाईन. हा आता ही आम्हाला पाईपलाईन भेटलेली आहे. ही पाईपलाईन पकडती खाली दिसते पाईपलाईन, ती पाईपलाईन पकडून आपल्याला लेणीकडे जायचं आहे. हा एवढा डोंगर उतरून आम्ही आता खाली आलेलो आहे. थोडं वाट चुकलो होतो, पण आता आम्हाला ती पाईपलाईन दिसलेली आहे आणि त्या पाईपलाईनच्या दिशेने आम्ही जाण्याचा आता प्रयत्न करत आहोत. हा ती पण तिकडनं होती रस्ता, इकडनं एक रस्ता होता, आम्हाला माहीत नाही समोर. तर जाताना आम्ही आता ह्याच रस्त्याने जाणार आहे. ते हे बघा, या समोरच्या पोलावरनं आम्ही खाली उतरलो आणि तिकडे खाली उतरत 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 आता आम्ही इथे असं ह्या पाईपलाईनला पोचलेलो आहे आणि आता पुढे जाण्याचा जात आहोत. हे आमचे मित्र निलेश फटाफट पुढे जात आहे. तर फायनली आपण लेण्यांकडे पोहोचलेलो आहोत. आता आपण बघूया लेण्या, बौद्धकालीन लेण्या आहेत या भरपूर वर्षापासूनच्या. तर आपण आता एका एका लेणीमध्ये जाऊन चेक करूया. चला, हे इथे ध्यान मंदिर म्हणून आहे, टाळा मारलेला आहे इथे आतमध्ये. ज्याप्रमाणे टाळा मारलेला आहे आणि आतमध्ये थोडी भांडी दिसत आहेत, अशा हिशोबाने इथे कोणीतरी राहतं. हे एक आहे. पुढे जाऊन आपण बघूया दुसरी लेणी. बघू शकता तुम्ही बाजूला किती घनदाट जंगल आहे, भरपूर सारी झाडं आहेत इथे. छोटीशी लेणी कोरलेली आहे, गार वाटत आहे मस्त, थंड, एकदम थंड वाटत आहे मस्त ह्याच्यामध्ये. हे आता आपण बुद्ध स्तूपावरती आलेलो आहोत आणि हे बुद्ध स्तूपाच्या बाजूने कोरलेलं आहे. आपण जिथेही लेण्यांमध्ये जातो तिथे आपल्याला हा स्तूप दिसतो. हे बघा, हे इंडियातले लोक काही लिहितात कुठेही, चंगू मंगू.
चला, दगडाला पकडून पकडून जावं लागत आहे. बुद्ध स्तूपावरून चालत चालत आपण आता इथं एक दुसऱ्या लेणीमध्ये पोचलेलो आहे आणि ह्या लेणीमध्ये बघा, इथे गौतम बुद्धांचं मंदिर आहे. गौतम बुद्धांचं मंदिर आहे. तर आपण मूर्तीचं दर्शन घेऊन मस्त थंड वाटत आहे विदाऊट AC. बाहेर एवढं ऊन आहे आणि आतमध्ये आल्यावरती आम्हाला एकदम गार वाटत आहे.
हे बघ, इथं पाय दे, इथं पायाचा सपोर्ट घे. कुठं? हा, एक पाय इथं दे, दुसरा पुढे घे. इथं इथं घे दुसरा पाय. हा, ये इकडे खाली ये.
पण इथे पाण्याची पण व्यवस्था आहे, पाणी आहे आतमध्ये साठवलेलं आणि त्याच्यामध्ये ही मासे आहेत पाण्याच्या. अजून एक पाण्याचा साठा लेण्यांमध्ये. तर मित्रांनो, आता आपल्या लेण्या बघून झालेल्या आहेत आणि आता आपण परत परतीचा प्रवास करत आहोत. आता जो आलो होतो तो डोंगर आता आपल्याला परत चढायचा आहे. तर चला, हा तो जो टॉवर दिसतो, टॉवर नाही, तो जी क्रेन दिसते त्या क्रेनच्या इथे आपल्याला जायचं आहे. तर फायनली आम्ही चढून वरती आलेलो आहोत. आणि ज्यांना माहिती नाही आहे, ज्यांनी इकडे भेट दिली गडाला, तर त्यांना सांगतो, हा जो टॉवर आहे मोबाईलचा, ह्या मोबाईलच्या टॉवरच्या बाजूनेच हा बघा, हा इथून खाली जायला रस्ता आहे. आम्ही चालत त्या हॉटेलमध्ये पर्यंत गेलो, तिकडनं खाली उतरलो, पण हा मुख्य रस्ता आहे, मी दाखवून ठेवतो या मोबाईल टॉवरच्या बाजूने. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भंडारा डोंगरावरून त्यांच्या मंदिराचं दर्शन घेऊन आणि लेण्या बघून आपण आता परतीच्या प्रवासाला लागत आहोत. आता आपण इथून जाणार आहोत संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या देहू या मूळ मंदिराकडे, जिथे इथून ते वैकुंठाला गेले, त्या मंदिराचं दर्शन आता आपण घेणार आहोत. तर चला.